नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एक यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारकडून शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण रचना, काही प्रमुख सुधारित तरतुदी कोणत्या आहेत ते पुढीलप्रमाणे सविस्तरपणे जाणून घेऊयात. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षणाची रचना 5, 3, 3 आणि 4 वर्ष अशी असणार आहे. यामध्ये पहिल्या 5 वर्षामध्ये पायाभूत शिक्षण असणार आहे. यामध्ये मुलांच्या पहिल्या 4 वर्षापर्यंत नर्सरी, त्यानंतर 5 वर्षापर्यंत कनिष्ठ KG, त्यानंतर 6व्या वर्षापर्यंत वरिष्ठ KG, तर इयत्ता पहिलीमध्ये 7व्या वर्षी प्रवेश दिला जाईल. त्यानंतर 8व्या वर्षी मुले दुसरीमध्ये प्रवेश घेतील. अशा प्रकारे पायाभूत शिक्षणाचे 5 वर्ष असणार आहेत. पायाभूत शिक्षणानंतर पुढील 3 वर्ष शिक्षणाच्या पूर्वतयारीचे असणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना 9व्या वर्षी इयत्ता तिसरीमध्ये प्रवेश दिला जाईल. त्यानंतर 10व्या वर्षी इयत्ता चौथीमध्ये प्रवेश दिला जाईल. त्यानंतर 11व्या वर्षी विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश दिला जाईल. शिक्षणाच्या पूर्वतयारीनंतर विद्यार्थ्यांना पुढील 3 वर्ष माध्यमिक शिक्षण दिले जाईल. यामध्ये विद्यार्थ्यांच्या 12व्या वर्षी त्यांना इयत्ता 6वीमध्ये प्रवेश दिला जाईल. त्यानंतर 13व्या वर्षी इयत्ता 7वीमध्ये तर 14व्या वर्षी इयत्ता 8वीमध्ये प्रवेश दिला जाईल. माध्यमिक शिक्षणानंतर पुढील 4 वर्षे हे उच्च माध्यमिक शिक्षण असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना 15व्या वर्षी इयत्ता 9वीमध्ये तर 16व्या वर्षी इयत्ता 10वीमध्ये तर 17व्या वर्षी 11वीमध्ये तर 18व्या वर्षी 12वीमध्ये प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारे सुधारित शैक्षणिक धोरणानुसार शिक्षणाचे 5, 3, 3 आणि 4 असे स्तर असणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरणातील तरतुदीमध्ये आता फक्त इयत्ता 12वीमध्ये बोर्ड परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 10वीची बोर्ड परीक्षा यापुढे अनिवार्य राहणार नाही. त्याचबरोबर MPhil रद्द करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालयीन पदवी ही 4 वर्षांची असणार आहे. त्याचबरोबर आता इयत्ता 5वीपर्यंतचा अभ्यास हा मातृभाषा, स्थानिक भाषा आणि राष्ट्रीय भाषेत असणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी फक्त एक विषय म्हणून शिकवण्यात येणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत सेमिस्टर पद्धत लागू केली जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणातील 4 वर्षाच्या पदवीमध्ये 1 वर्षाच्या शिक्षणानंतर प्रमाणपत्र दिले जातील. दुसऱ्या वर्षी डिप्लोमा तर तिसऱ्या वर्षानंतर पदवी सर्टिफिकेट, तर 4 वर्षांच्या पदवी करणारे विद्यार्थी 1 वर्षात थेट MA करू शकणार आहेत.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार उच्च शिक्षणात अनेक सुधारणा केले जातील, ज्यामध्ये शैक्षणिक, प्रशासकीय आणि आर्थिक स्वायत्तता समाविष्ट असणार आहेत. त्याचबरोबर प्रादेशिक भाषामध्ये ई कोर्सेस सुरू केले जातील. त्याशिवाय व्हर्च्युअल लॅब विकसित केले जातील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण मंच स्थापन केले जातील. देशातील सरकारी, खाजगी, मान्यताप्राप्त संस्थांसाठी एक समान नियम लागू होणार आहेत.